दोन दिवसांपूर्वी जन्म झालेल्या बाळाला म्हणजेच अर्भकाला पळविण्याच्या उद्देशाने दाराशा हॉस्पिटलमध्ये फिरताना पकडले. संतोष प्रभाकर सातपुते वय त्रेपन्न, राहणार लोणार गल्ली, उत्तर सदर बाजार असे गुन्हा दाखल झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. ही घटना बावीस एप्रिल रोजी रात्री अडीच वाजण्याच्या सुमारास घडली. याबाबत लक्ष्मीबाई गणेश हजारेवाले वय अडतीस, राहणार उत्तर सदर बाजार, लोधी गल्ली यांनी सदर बाजार पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की फिर्यादी लक्ष्मीबाई हजारीवाले यांच्या मुलीला प्रसूती कळा आल्याने त्यांना वीस एप्रिल रोजी दाराशा हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. त्यांनी बावीस एप्रिल रोजी रात्री एकच्या सुमारास गोंडस मुलीला जन्म दिला. त्यांना वॉर्डमध्ये दाखल करण्यात आले होते. त्यांच्याजवळ बाळ होते. दरम्यान रात्री अडीच वाजण्याच्या सुमारास आरोपी हा त्या वॉर्डात आला आणि तो तेथे रेंगाळत होता. तो बाळाला उचलण्याचा प्रयत्न करीत असताना त्या बाळाच्या आईला जाग आली, तेव्हा तिने जोरात आरडाओरडा सुरू केली. यानंतर हा प्रकार उघडकीस आला. अशा आशयाची फिर्याद हजारीवाले यांनी दिली आहे. या फिर्यादीवरून संतोष सातपुते याच्यावर गुन्हा दाखल झाला आहे. दरम्यान सातपुते हा खडी क्रशर कंपनीत असून तो मागील काही दिवसांपासून मानसिक तणावातून जात आहे. शिवाय त्यांनी घटनेच्या वेळी नशेत असल्याची माहिती पोलीस सूत्रांनी दिली. या घटनेचा तपास हेड कॉन्स्टेबल राहुल मनोहर करीत आहेत.
नाव काय तुमचं? काल
दादा, रात्री मध्यरात्री ए- एका मोठ्या दवाखान्यातून मुलगी चोरण्याचा प्रयत्न झाला. तुम्ही त्यांचे वडील आहात. कशा पद्धतीचा हा प्रयत्न होता?
काल रात्री माझी बायको, माझी सासू आणि आई झोपलेली असताना तो अज्ञात व्यक्ती आतमध्ये गेला. गार्डला खोटं बोलून गेला की मी माझ्या नातेवाईकांना भेटायला जातो आहे म्हणून, आणि आतमध्ये जाऊन माझी बाय आ, सासू झोपली आहे का हे त्यांनी चेक केलं. चेक केल्यानंतर माझी आई उठल्यानंतर त्याला हाकलून लावलं बाहेर. बाहेर गेला आणि परत आतमध्ये आला तो, आणि आतमध्ये आल्यानंतर एक पंधरा वीस मिनटाचा काहीतरी कालावधी असेल, त्याच्यानंतर तो परत आतमध्ये आला. नंतर माझ्या बायकोच्या शेजारी माझी मुलगी झोपली होती. ती तिला बारा वाजून पंचावन्न मिनिटांना काल दुपारी ती जन्मास आली. तेरा ते चौदा तासच झाले असतील त्या मुलीला तो उचलून घेण्याचा प्रयत्न करत होता. माझ्या बायकोला तो भास झाला, त्यामुळे ती उठली, तिने आरडाओरडा केला. मग त्याला धरून त्यांनी मला फोन केला. मी घरनं आलो आणि त्याला घेऊन चौकीत घेऊन गेलो. चौकीत त्याच्यावर गुन्हा दाखल झाला आहे.
बरं, अ, किती आ, साधारण किती होते? एक होते का दोन होते का?
किती किती
एकच व्यक्ती होता.
बरं.
मग त्यावेळेस इथली सिक्युरिटी वगैरे?
सिक्युरिटी अलर्टच होती. सिक्युरिटीला खोटं बोलून गेलाय, माझे नातेवाईक आते त्यांची डिलिव्हरी होणार आहे म्हणून.
मग हे त्यावेळेस सिक्युरिटीने काय त्यांना कार्ड वगैरे काय दिलं का किंवा काय तपासणी केली काय या व्यक्तीची काय?
तो को- तिथं त्यांनी अजून दुसरं खोटं असं बोललाय, एक अज्ञात लेडीजला आणि त्याच्या सासूला म्हणतो ही माझी बायको आहे आणि ही माझी सु-, अं, मुलगी आहे, हिच्या डिलिव्हरीसाठी आलो आहे.
हां.
ते त्याचे कोणी लागत नाही,
त्या व्यक्तींची नावं त्यांना माहिती होती?
नाही माहीत त्यांना नाव.